Nashik Lok Sabha मतदारसंघामध्ये महाविकास आघाडी आणि मित्रपक्षाचे मशाल या चिन्हावर निवडणूक लढवत असलेले अधिकृत उमेदवार राजाभाऊ वाजे यांच्या विजयासाठी निवडणुकीत बूथनिहाय काटेकोर नियोजन करून महाविकास आघाडीच्या विजयासाठी नियोजन करण्यासाठी बूथ प्रमुख आणि पोलिंग एजंट तसंच निवडणूक प्रक्रियेमध्ये महत्त्वाची भूमिका पार पाडणाऱ्या घटकांची बैठक नाशिकमध्ये घेण्यात आली आहे. नाशिक पुर्व विधानसभा मतदारसंघातील नाशिक रोड, पंचवटी या विभागांमध्ये या बैठका पार पडल्या. शिवसेना जिल्हाप्रमुख सुधाकर बडगुजर, शहर प्रमुख विलास शिंदे, दत्ता गायकवाड, शिवसेना नेत्यांसह शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्ष, काँग्रेस पक्ष, आम आदमी पार्टी, त्याचप्रमाणे मित्रपक्षांचे नेते, पदाधिकारी आणि कार्यकर्ते यावेळेस मोठ्या संख्येनं उपस्थित होते. सर्व बूथ प्रमुख, पोलिंग एजंट्स आणि कार्यकर्त्यांना यावेळेस मान्यवर नेत्यांनी मार्गदर्शन केलं. त्यामध्ये प्रामुख्यानं राजाभाऊ वाजे यांचा प्रचार तळागाळातील लोकांपर्यंत पोहोचवून कसा करावा, हे प्रचार कार्य प्रभावीपणे कसं पार पाडावं, मतदानाच्या दिवशी आपलं सर्वोत्तम योगदान देऊन राजाभाऊ वाजेंच्या विजयावर शिक्कामोर्तब कसा करावा या बाबतीत कानमंत्र देण्यात आले. या दरम्यान बैठकीनंतर बूथ प्रमुख, पोलिंग एजंट, कार्यकर्त्यांच्या आत्मविश्वास आणि कार्यशक्तीचा उत्साह आणि ऊर्जा कमालीची वाढल्याचं दिसून आलं.
आपण निश्चितपणाने घेऊ. त्याचं प्रोव्हिजनसुद्धा आणि अधिकारीसुद्धा चांगले आहेत, जिल्हाधिकारीसुद्धा म्हणजे सक्षम व्यक्तिमत्व आहे, ते सुद्धा चांगल्या निर्णयाचं स्वागत करतील. आणि आम्ही दिलेल्या पत्राचं त्यांनी रिप्लायसुद्धा दिला की तुम्ही निर्माण केलेली शंका आम्ही ही निवडणूक आयोगाकडे दिलेली आहे. जर त्यांनी आम्हाला परमिशन दिली तर आम्ही त्या ठिकाणी प्रत्येक केंद्रावरती जामर बसू. प्रत्येक केंद्रावर जामर बसून ज्या वेळेस क्लोजिंग रिपोर्ट मारल्यानंतर युनिट या मतदान केंद्रावरती समजा 50 युनिट असतील, 60 युनिट असतील, 60 बूथ असतील, ते बूथ आपण एकत्र घेऊन बसमध्ये घेऊन जातो. तर बसमध्ये सुद्धा जामर असावं आणि ज्या ठिकाणी ठेवणार त्या ठिकाणी सुद्धा जामर असावं स्ट्रॉंग रूमला, जेणेकरून मोबाईल नेटवर्कचा त्या ठिकाणी फायदा होणार नाही. त्यासाठी आम्ही हा केलेला छोटासा प्रयत्न आहे आणि मला असं वाटतं निवडणूक आयोग त्याची दखल घेतील. आणि इतका पैसा निवडणुकीवरती खर्च होतो तर हा जामरची फार काही किंमत नाही, 3-4 लाख रुपयाचा खर्च आहे.
पण उमेदवार आणि उमेदवार प्रतिनिधीच्या मनामध्ये आलेली शंका हे दूर करायचे काम निवडणूक आयोगाच्या स्थानिक प्रतिनिधीची जबाबदारी आहे, निवडणूक शाखेची जबाबदारी आहे, निवडणूक अधिकाऱ्याची जबाबदारी आहे आणि ते निश्चितपणे पार पाडतील असं मला वाटतं. बूथ प्रमुख म्हणून काम करत असताना आपण सर्वांनी दक्ष राहायचं, लक्ष ठेवायचं आणि मतदान प्रक्रिया पूर्ण होईपर्यंत मतदान केंद्रातून बाहेर पडू नये. या ठिकाणी पंचवटी भागामध्ये सर्व पदाधिकाऱ्यांचं मी या ठिकाणी स्वागत करेल. आजची बैठक घेतली त्याबद्दल तुमचं सर्वांचं ऋण व्यक्त करतो आणि निवडणुकीच्या तयारीसाठी सज्ज राहा अशी विनंती करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद भाऊ.
वेध न्यूजसाठी प्रतिनिधी अनिल गुंजाळ, Nashik रोड.